आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राष्ट्रीय आरोग्य अभियान भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत बीड जिल्ह्याकरता, मीन्स बीड जिल्ह्याकरता एन एच एम पदाकरता विविध ऑफर्स निघालेल्या आहेत. तर त्याकरता आज आपण रिक्रुटमेंट पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की सबस्क्राईब करा. चला बघूया कोणत्या पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे district consultant N N C D म्हणजेच एन टी सी पी याची एक जागा आहे. त्याकरता शैक्षणिक पात्रता any medical graduate with M P H oblique M H A oblique M B A in health science हे तुम्हाला पात्रता हवी आहे. डेंटल सर्जन याच्याकरता दोन जागा आहेत. त्याकरता एज्युकेशनल पात्रता ही बी डी एस किंवा एम डी एस पाहिजे. Junior engineer I D W याची एक जागा निघालेली आहे. त्याकरता शैक्षणिक पात्रता ही बी सिव्हिल पाहिजे. ऑडिओलॉजिस्ट डी डी आय सी याच्याकरता एक जागा आहे. त्याच्यामध्ये डिग्री इन ऑडिओलॉजी पाहिजे. एस टी एस याच्याकरता कोणताही ग्रॅज्युएट चालेल. डेंटल हायजिनिस्ट याच्याकरता twelfth plus diploma in dental hygienist. Technician X-ray याच्याकरता चार जागा आहेत. त्याकरता twelfth plus diploma in X-ray technician शैक्षणिक पात्रता पाहिजे. टेक्निशियन सिटी स्कॅन याच्याकरता दोन जागा आहेत. त्याचा सुद्धा C T scan technician diploma complete असणं गरजेचं आहे. त्यानंतर पब्लिक हेल्थ मॅनेजर त्याच्यात तीन जागा आहेत. त्याकरता जी शैक्षणिक पात्रता आहे ती M B B S or graduate in health science म्हणजेच B D S, B M S, B H M S, B U M S, B P T H, nursing basic, B pharma हे पण चालतील, plus M P H, M H A oblique M B A in health care ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काही एक्सपिरियन्स पाहिजे. डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर आयुषची एक जागा आहे. त्याच्यामध्ये graduation degree in any discipline including AYUSH and M B A in health care management oblique masters in health administration oblique post graduation diploma in hospital and health care management, हे टू दोन वर्षाचा असतो तो पाहिजे फ्रॉम आणि हे सगळं ए I C T recognise इन्स्टिट्यूटमधून complete केलेलं असावं. त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटरच्या एक जागा आहेत. त्याचप्रमाणे एम पी डब्ल्यू मेल जे आहे त्याच्या एकोणीस जागा आहेत. त्याकरता जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ती twelfth science and Department of Health and Family Welfare Training Centre पाहिजे. त्यानंतर त्याची जी वयोमर्यादा आहे ती मिनिमम अठरा वर्ष आणि मॅक्झिमम ओपन कॅटेगरी करता अडतीस वर्ष आणि अदर दॅन ओपन कॅटेगरी करता फोर्टी थ्री इयर्स आहे.
अर्ज करण्याचा पत्ता जो आहे तो आवक जावक विभाग, जिल्हा रुग्णालय, बीड या ठिकाणी आहे. या पोस्ट करता अप्लाय करायचं असेल तर ओपन कॅटेगरी करता पाचशे रुपये फी राहील. त्याचप्रमाणे अदर कॅटेगरी करता ही फी दोनशे पन्नास रुपये राहील. तसेच जी फी भरण्यासाठी जो युपीआय I D दिलेला आहे, तो युपीआय I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, eight seven four three zero four nine five nine zero six at the rate S B. तसेच हा युपीआय आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. तिथून तो तुम्ही अधिकृतरित्या पडताळा आणि मगच ते पेमेंट करा. वेबसाईट जी आहे ते W W W dot Beed dot G O V dot in. तर या संदर्भातली जी जाहिरात आहे ती जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याचप्रमाणे जी वेबसाईट आपल्याला दिसते W W dot Beed dot G O V dot in यांच्या अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध असेल. तेथून आपण याचा पूर्ण अभ्यास करून मात्र याच्याकरता आपण अप्लाय करावं. तसेच युपीआय I D पुन्हा चेक करावा अधिकृत वेबसाईट करून आणि मग आपण अप्लाय करू शकता. त्या संदर्भात काही अडचणी असल्यास आपण आम्हाला कॉमेंट करू शकता, जेणेकरून तुम्हाला कुठं अडचण येत असेल तर आम्ही तुम्हाला नक्की मदत करू. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, तसेच अधिकृत वेबसाईट चेक करायला विसरू नका. धन्यवाद.